मित्रांनो नमस्कार. आम्ही आता निसर्गाच्या खुशीमध्ये आहोत. गेल्या 10 दिवसापासून गणपतीला आम्ही गावी आलो आहोत. आज गणपती गौरी बाप्पा गौर गणपती विसर्जन होणार आहे. तर माझ्या पाठीमागे माझा पुतण्या आहे आणि आमचं हे सुंदर गाव आहे बघा. सगळं कोकणामधलं बघा हिरवळ दिसते तुम्हाला. आता आम्ही जिथे गवर गणपती विसर्जन करतात त्या नदीवर जात आहोत. म्हणजे विसर्जनाच्या अगोदर तिथे जाऊन थोडंसं जागा वगैरे व्यवस्थित करतो. कुठे काय अडीअडचण असेल किंवा गणपती बाप्पांना व्यवस्थित तिथे आपल्याला विसर्जन करता यावं या अनुषंगाने तिथे जागा वगैरे तयार करतो. तर आता ही वाट आहे बघा, अशी आमच्या घरापासून जवळच आहे, अशी पायवाट आहे. सर्व इकडे तुम्हाला हिरवागार नर्सरी दिसते, त्या ठिकाणी जातो. कोकण म्हटलं की कोकणाला एक सुंदर असं देवाने आपल्याला एक स्वरूप दिलं आहे निसर्गाचं. आणि पावसाळ्यातून पूर्ण तुम्हाला हे सगळं मोहून टाकणारं दृश्य तुम्हाला बघायला मिळणार कोकणामध्ये, संपूर्ण कोकणात. आणि आमचं गाव, माझं गाव हे राजापूर तालुक्यामध्ये पाचल शेजारी मूर या गावचा मी आहे, कोलतेवाडीमधील. मी नेहमी गावी जसं मला कोकणामध्ये यायला जमतं तसं येण्याचा प्रयत्न करतो. कोकणामध्ये मी शक्यतो शिमगा असेल किंवा आपले गणपती बाप्पा असतील, आमचं ग्रामदैवत आहे महाशिवरात्र, त्याच दरम्यान आमच्या साईबाबाचा भंडारा असतो, वर्धापन दिन असतो, त्या दरम्यान येतो. म्हणजे जसं मला जमेल त्या हिशोबाने मी येत असतो. कामानिमित्त सारखं यायला जमत नाही, पण जेव्हा येतो तेव्हा मी अशा या छोट्या छोट्या गोष्टींचा नेहमी आनंद घेतो. बघा आता जवळ नदीच्या काही ठिकाणी याला नदी बोलतात, काही ठिकाणी व्हाळ बोलतात. तर आपण तसं जवळ येतोय तसं या बघा खळखळणाऱ्या पाण्याचा आवाज येतोय, बघू शकता. दाखवेन तुम्हाला बघा समोर बघा, इकडे ब्रिजचं काम चालू आहे. गेल्या 3 वर्षापासून काम चालू आहे, पण आतापर्यंत काम झालेलं नाहीये. गेल्या वर्षी मी आलो नव्हतो गणपतीला, पण ह्या वर्षी आलोय. त्याच्या अगोदर 3 वर्ष सतत येतोय. तर हे ब्रिजचं काम गेल्या 3 वर्षापासून चालू आहे.
तुम्हाला बघा, हा आमच्या कोणी व्हाळ बोलतं, कोणी ब्रिज बोलतं, मतलब सॉरी कोणी नदी बोलतं. सतत कोकणामध्ये पाऊस पडतोय. हे गावचं दृश्य. पाऊस पडल्यामुळे पूर्ण काम थांबलं आहे. प्रशासन इथलं जातीने लक्ष द्यावं हे मी प्रशासनाला विनंती करेन. इथले जे काही हे असतील, हे कोणाच्या काय बोलतात, कोणाच्या अंडरमध्ये येतं हे काम, त्यांनी हे लक्ष द्यावं. बघा पाण्याचा कसा आवाज येतोय बघा. जरा जरा पाऊस पडला ना तर पाणी असं हे खदूळ होतं, नाही तर एवढं स्वच्छ पाणी असतं, म्हणजे तुम्हाला एकदम नितळ पाणी दिसणार. त्याला कुठे आपण हाऊरसुद्धा बोलतो. पाण्याचा झोत बघा. इकडे काम चालू आहे ब्रिजचं. तर आपण आज संध्याकाळी परत एक व्हिडिओ बनवू. तुर्तास आपण हा व्हिडिओ इथेच थांबवू. धन्यवाद.